श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आता हे पहा, पितृपक्ष दोन हजार चोवीस पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये काय करावे आणि काय करू नये तर थोडक्यात आपण जाणून घेऊया. आता ह्या वर्षी पितृपक्ष अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे, तर दोन ऑक्टोबरला संपेल. पितृपक्षांच्या काळामध्ये पितरांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी श्राद्ध केले जाते. हिंदू धर्मात श्राद्धाला विशेष महत्त्व आहे. श्राद्ध म्हणजे भक्तिभावाने केलेली विधी, ज्यामुळे पितरांना समाधान मिळतेच, परंतु शास्त्रामध्ये असे अनेक नियम सांगितले आहेत ज्याचे पालन पितृपक्षाच्या काळात करणे आवश्यक आहे. चला जाणून घेऊया आता पितृपक्षाच्या दिवसात काय करावे आणि काय करू नये. तर चला तर पितृपक्षात काय करावे. सर्वप्रथम पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे. आता पितृपक्षाच्या दिवसात पितरांसाठी जे काही अन्न ठेवले असेल ते नंतर गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना खाऊ घाला. त्यांच्याद्वारे हे अन्न पितरांपर्यंत पोहोचते, अशी हिंदू धर्मात श्रद्धा आहे. आता पितृपक्षामध्ये दररोज स्नान केल्यानंतर लगेच पितरांना जल अर्पण करावे. यामुळे त्यांच्या आत्म्याला लवकर समाधान मिळते आणि आशीर्वादही मिळतो. आता पितृपक्षात जर तुम्ही तुमच्या पूर्वजांना तर्पण म्हणजे पिंडदान वगैरे अर्पण केले तर तुम्हाला या पक्षात ब्रह्मचार्याचे नियमाचे पालन हे करावेच लागते. आता पितृपक्षात काय करू नये ते थोडक्यात आपण जाणून घेऊया. आता पितृपक्षाच्या दिवसात लसूण, कांदा, मांस, मद्य इत्यादींचे सेवन करू नये. तसेच या दिवसात तुमच्या घरातील वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान कधीही करू नये. कोणतेही धार्मिक किंवा शुभ कार्य जसे मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी करू नका. पितृपक्षाच्या काळामध्ये अशा गोष्टी करणे अशुभ आहे. तर पितृपक्षात काही लोक नवीन कपडे खरेदी करणे आणि परिधान करणे हे देखील अशुभ मानले जाते. तर पितृपक्षाच्या काळामध्ये कोणतीही नवीन वस्तू खरेदी केल्यास त्यामध्ये नकारात्मकता ऊर्जा असते. आता पितृपक्षाच्या काळामध्ये लग्न, मंग मंगल, मुंडन, उपनयन संस्कार इत्यादी शुभ कार्य करण्यास मनाई आहे. श्राद्ध काळा काळामध्ये कोणतीही नवीन कोणताही नवीन व्यवसाय करू नये, तर शुभ हे करणे शुभ मानले जात नाही.
आता ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे हे जे आपण नियमाचे पालन केले किंवा श्राद्ध कर्म करताना गाईचे दूध, तूप किंवा दही हे हे अवश्य वापरावे. कोणाकडून उ-, उधार पैसे घेऊन कोणते कार्य कधीही करू नये. कोणत्याही स्थितीत खोटे फसवणुकीचे कार्य करू नये. खरे तर वर्षभरासाठीच हा नियम पाळायला हवा. आता श्राद्ध करणाऱ्याने संपूर्ण पितृपक्षामध्ये पितरांना उद्देशून तर्पण अवश्य करावे. यात जल, तीळ, कुशा, पुष्पाचा वापर करावा. संपूर्ण पितृपक्षात आपल्या पूर्वजांच्या यशगाथा गाव्यात, मोठ्यांचा सन्मान करावा, गुरुजनांची पूजा करावी, दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्यांची मदत करावी. मुंग्यांसाठी साखर किंवा गोड पदार्थ कुठलाही असो त्या जागी ठेवावा. घरी श्वान आल्यास त्याची योग्य प्रकारे देखभाल करावी. आपल्या घरी श्वान नसल्यास बाहेरच्या श्वानास म्हणजे कुत्र्यास दुपारी पोळी भाकरी ही जरूर द्यावी. दैनंदिन आवश्यक हे, हे पूजा ही दैनंदिन आवश्यक करावीच. वर्षभर नियमितपणे मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल तर त्याचे पालनसुद्धा करावे. पितृपक्षात श्राद्ध आणि तर्पण केल्याने पितर प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात असे मानले जाते. त्यांच्या कृपेने जीवनातील अनेक प्रकारचे अडचणी जे आहे अडथळे आपले दूर होतात. आता व्यक्तीला अनेक प्रकारच्या समस्यापासून मुक्ती मिळते. तसेच पितृपक्षामध्ये आपण पितर आपल्या पितरांना नियमित जल अर्पण केले पाहिजे. हे पाणी दुपारी दक्षिण दिशेला तोंड करून दिले जाते. काळे तीळ पाण्यात मिसळून कुश हातात ठेवतात आणि कुश हातात ठेवून आपण जर पितृपक्ष पितृंना जर पाणी दिले तर हा उपाय बरोबर आहे. आणि याला आपण जर ह्याप्रमाणे जर आपण केलं तर उपाय असा आहे, आपण पितृपक्षामध्ये आपण ज्या पितृपक्षामध्ये आपण जे काही भाज्या करतो त्याच्यात काही नियम आहेत तर तुम्हाला माहिती नसेल, आपल्या पितृ हे संतुष्ट होत नाही. आपण ज्या दिवशी आपलं जे पिंडदान करतो म्हणजे आपण ज्या दिवशी आपलं पितृ असतो त्या दिवशी आपण केससुद्धा विचारू नाही, त्या दिवशी आपण केस धुवायचे नाही. त्यांचं जे प आपण पितरांना आपण घास वगैरे देतो बाराच्या नंतरच आपण जे काय आहे अन्नप्राशन करायचं आहे, त्यांना नैवेद्य दिला जातो. परंतु पितृपक्षामध्ये बाराच्या नंतरच नैवेद्य दाखवायचा असतो. कोणी कोणी बाराच्या आतमध्ये करतो पण हे चुकीचं आहे. बारा नंतरच म्हणजे आपण काय आहे आपल्याला पितृंना काही जेवण वगैरे नैवेद्य द्यायचा असेल तर बाराच्या नंतरच द्यायचा असतो. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काशीफळ म्हणजे आपण डांगर प्रत्येकजण त्याच्यामध्ये डांगर ठेवतो आणि डांगर ठेवतो किंवा आपण लसूण कांद्याचा वापर करतो तर आपले पितृ तर कारण ती जी आत्मा आहे ती पवित्र झालेली असते, त्यांना लसूण कांदा आणि कुठल्याही प्रकारचे म्हणजे असं डांगर आणि मुळा हे अजिबात आपण त्या नैवेद्यावर ठेवायचं नाही. आणि दुसरं असं की ते म्हणजे आपण जर त्याच्यामध्ये हळद वापरतो तर हळदसुद्धा वापरायची नाही. हळद का वापरू नये? कारण ती शुभ कार्याला वापरली जाते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपण हळदसुद्धा वापरायची नाही. ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे जर आपण पितृपक्षामध्ये केल्या, नियमाचे पालन केले, ते आपल्याला आशीर्वाद हे जरूर देणारच. आणि पूजा सत्कर्म आपण कोणी म्हणतं की आपण दे देवाची पूजा वगैरे करायची नाही, परंतु आपण देवाची पूजा जर केली, रोज एक गीतेचा अध्याय वाचावा, त्याच्याने आपल्या पितृंना मुक्ती पण मिळते. आणि आपण जर देवपूजा वगैरे जर क दान सत्कर्म सत्कर्म केलं तर आपल्या आपल्या आपल्याला तर ते त्याचा आशीर्वाद भेटतो, पण आपल्या पितृंनासुद्धा भेटतो आणि ते सुद्धा आपल्या आपल्याला चांगला आशीर्वाद देतात. आणि देव तर आशीर्वाद देतात, परंतु पितरांचा आशीर्वाद हा फार महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळे आपल्या घरात कुठल्या प्रकारची आपल्याला अडचण येत नाही. तर आपण रोज मुंग्यांना साखर आणि पीठ हे रोज दिलंच पाहिजे, ते आपलं आहे भूत दान आहे, तर ते आपण नियमित केलेच पाहिजे. तर चला तर याप्रमाणे आपण नियमाचे पालन तर केलेच पाहिजे. चला नमस्कार, या गोष्टी आपण जरूर जाणून घेऊया.